हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा आणि खुश पण राहा. हा, तर चला सुरुवात आपली रेसिपीला. तर आज रेसिपीमध्ये काय बनवणार आहे सांगू का? पाऊस चालू आहे, लय जोरात पाऊस चालू आहे आमच्याकडे, लय पाऊस चालू आहे, लय मस्त चालू आहे जोरात पाऊस. अय्यो, तर छान मस्त पाऊस चाललाय बरं का. पण आतमध्ये बघा किती गरम होतंय, बघा बघा हे किती गरम होतंय. हा, तर सगळ्यांचं काय चाललंय माझ्या बहिणींचं, कारण माझी रेसिपी मला माहिती आहे त्यांना आवडती खूप. तर चला आज बनवणार आहे मस्तपैकी वांग्याची भाजी. आणि वांग म्हणजे फक्त सुक्ख वांग. तर सुक्ख वांग कसं बनवणार आहे सांगते सांगते काय दाखवते दाखवते, थांबा. वांग्याची भाजी. तर चला आता लय गरम व्हायला लागले लय. बघा आता मी कशी रेसिपी बनवते, कारण लय नको आता व्हिडिओ, कारण मला लाईव्हला पण जायचं आहे अजून, उशीर होतो मग. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण लाईव्हला. <laughs> तर चला आता अशी वांगी घेतलेली आहेत बरं का. हां, आणि आता वांगी मी कट करणार आहे. आणि कट कशी करायची माहिती आहे का? उभी उभी कट करणार आहे. हां, तर दाखवते तुम्हाला. तिकडे पड्याला लय गरम होत होतं ना, हे बघा इथं बाजावर येऊन बसले मी. बाजावर येऊन बसून आणि पंखा चालू केलाय आणि मग आपलं लागले मी हे करायला भाजी. हां, तर आता दाखवते. त्याच्या आधी तुम्हाला पाऊस दाखवते. ओ पाऊस, ओ पाऊस, पाऊस, ओ पाऊस कसा रिम झिम रिम झिम रुन झुन रुन झुन भीगी भीगी ऋत में. बघा कसा पाऊस आहे, छान छान पाऊस आलाय ना. मैं हे का. चला आता बघा आपलं घर <laughs> काय दाखवू, पावसा पाण्यात आहे बघा आता पाऊस चालू आहे. तर बघितलं असेल राशी, बघ बाळा घर तुला लय आवडतं ना घर बघायला. बघा हे असं आपलं आहे मस्तपैकी रूम. आणि आता हिथं मी चाललेलं आहे माझं कट करायचं वांगी. चला आता श्री गणेशा करूया कढई ठेवून, कढई ठेवलेली आहे. आणि हे बघा वांगी अशी कट करून आणलेत, अशी करायची कट. हे बघा असे, हे बघा हे अशी कट करायची वांगी.
आणि त्याच्यासाठी घेतलेलं आहे मी कांदा, हिरवी मिरची, लसण. हे काय, चला आता तेल टाकू आपण कढईमध्ये. तेल टाकलेलं आहे. चला, आता मस्त तेल गरम झालेलं आहे. हे बघा, आता मी टाकून घेते कांदा, हिरवी मिरची आणि लसण. अगदी मस्तपैकी तेल झालेलं आहे. आता मी टमाटर टाकते हा. तर असा मस्तपैकी कांदा ब्राऊन होऊन द्या पहिला, नाही तर लगेच टमाटर टाकसाल. नाही नाही, म्हणजे चांगला कांदा ब्राऊन झाला ना, मगच टमाटर टाकायचं. असं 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 म्हणते मी. हा, मला आहे ना ते स्वयंपाक करताना तुमच्या संग गप्पा मारायची सवय लागली, गप्पा. हा, त्या गप्पांमुळे आहे ना मला असं बोलावं वाटतं काय पण. छान वाटतंय ना? बोलायला पाहिजे ना मग. मुक्याने काय स्वयंपाक बनवायचा बाया? माझ्या नाही होत. उगं मुक्याने स्वयंपाक बनवायचा. हा, टमाटर टमाटर पण टाकते. हा, काय विसरलं तर सांगत जावा बरं का. हा, उगा बघत नका जाऊ गपचूप. गपचूप बघायचं नाही तर सांगायचं सुद्धा. काय टाकलं नाही तर, विसरली तर. जे आपलं रोजचं आहे ते हळदी, लाल तिखट, हा जे आहे ते तर टाकणारच, त्याला काय नाही. आणि आपलं मीठ राहिले का? राहिले, थांबा दुसरीकडे ते आणते हा. आलेलं आहे मीठ सुद्धा. अर्धा किलो वांगी आहेत तर मग अजून थोडंसं मीठ बनता है इसमें. हां, बस बस, नाही तर लय होईल मग काय. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं असं असं घेऊन असं मिक्स करून घ्या. हा, कोण बनवतंय मला माहिती आहे, पण तरी पण आपलं माझं टाकत असते मी. कोणतरी घेईल, बघेल, छान वाटेल, हा म्हणून. तर अशा प्रकारे मस्त आपला मसाला फ्राय झालेला आहे. ह्याच्यात पाण्याचा थेंब अजिबात टाकायचं नाही, फक्त सुक्खं वांग बनवायचं आहे. जसं आपलं कसं हे काय 2-3 पाण्याने धुवून घ्या बरं का. मी धुवून आणलंय आणि पाणी पण आणलंय भरून ह्याच्यात. हां, तर 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं पहिले हे. हां, चला आता मी टाकून घेते हे. तर चला असं टाकून घ्यायचं वांग कढईमध्ये. हां, आणि असं उभं चिरायचं सगळं, असं उभं उभं चिरायचं. आणि वरण भातासंग तोंडी लावायला छान लागतं हे. सुकी वांग्याची भाजी आणि चपाती पण छान लागते हा, रोटी ती पण छान लागते. सुखं वांग, रोटी, ज्वारीची भाकरी छान लागतं त्याच्यासंग सुखं वांग. थांबा, मी हलवून देते. चला, हे बघा, असं मस्त आता फ्राय होऊन द्यायचं ह्याला. पाणी अंगचं सुटतं हे बघा, वांग्याला पाणी सुटत असतं. हा, कारण पाण्यातली भाजी असते ना वांगे, त्याच्यामुळं. आता ह्याच्यातच पाणी टाकायचं नाही एक थेंब सुद्धा बरं का. हा, आता आहे ना ही आहे ना भाजी मी कमी गॅसवर, कमी गॅसवर आणि आता अशी मस्तपैकी झाकण लावून ठेवलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवल कवा नंतर. हा, पाणी नाही टाकायचा, सुक्खं वांग आहे हे. तर आता मी घेते पीठ मळून, गोशे मार पीठ. तर चला, हे बघा, असं पीठ घेतलेलं आहे मी मस्तपैकी. बघा, माशा लगेच एक सेकंडसुद्धा नाही राहून देत. हे बघा, पीठ मळून घेतलं आहे है ना. तर आता पीठ मळून घेतलेलं आहे आणि आपली भाजी पण व्हायला लागलेली आहे वांग्याची. आणि इकडे दूधसुद्धा आलेलं आहे. बघा, कामं किती असतात संगच. आता दूध गरम करायला ठेवती पातेल्यामध्ये आणि एक साईडला भाजी होती आणि मग रोट्या. चला, भाजी दाखवू काय तुम्हाला? दाखवते, कारण मी पण नाही बघितली अजून. अरे वा वा वा, मस्त. अजून राहिलंय बरं का. हाय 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 काय काय कशी आलाय, कलर चेंज झाला का नाही? ब्लू ब्लू कसं कसं दिसत होता, निळा निळा दिसत होता, निळा कलर दिसत होता. आणि आता बघा, कलर चेंज झालेला आहे वांग्याच्या भाजीचा. पण अजून राहिलेली आहे. हां, अजून आहे, अजून राहिली व्हायची. तर आता मी एक साईडला ही ठेवते भाजी. अशी झालेली आहे, आहे काय. तर चला, आजचा स्वयंपाक हे बघा, मस्तपैकी सगळ्या रोट्या घेतल्या बनवून. हां, आणि गॅस केलेला आहे बंद, बंदच केलं. आणि आता हे बघा, स्वयंपाक तुमच्या पुढं ओकेमध्ये तयार आहे. टोपलंभर ह्या रोट्या बनवल्या. हां, हातपिठाचा आहे बघा, <laughs> धुवायचं आहे आता, पण म्हणलं चला आता एंडच करून टाकावं. एंड नाही करणार, बाकी जेवताना अजून थोडंसं बोलू ना. दूध पण गरम झालेलं आहे, दुधाचं झाकण हो का, दूध मस्त गरम केलेलं आहे. छानपैकी दूध टोपलंभर आपल्या ह्या रोट्या अशा बनवल्यात. आता हे एकावर एक तूप लावून ठेवते, म्हणजे मग जेवताना तुम्हाला दिसतेलच. आणि आपली आजची मस्तपैकी वांग्याची भाजी. थोडं जरी तेल टाकलं ना तर असं तेल येतं बघा, पण काय नाही, रोटी संग छान लागतं. थोडंसं वांगण त्यात असं ते हे घेतलं ना, मस्त लागतं बघा. हे का, हे आहे मस्त आपली वांग्याची सुख्खं वांगा. हां, अजिबात पाणी नाही.
तर ह्या अशा प्रकारे मी मस्तपैकी वांग्याची भाजी बनवलेली आहे आणि एक नंबर बनलेली आहे. बघा, हे का? अगदी खायला पण टेस्टी लागते आणि गरमागरम वांग आहे बघा. हां, पण आता तुम्हाला जेवताना परत मी दाखवल. मस्त झालेलं आहे वांग. तर ह्या अशा प्रकारे वांग्याची भाजी, सुक्खं वांगा ह्याला म्हणतात, सुक्खं वांग. आणि आपलं टोपलं भर रोट्या आणि दूध पण झालं आहे गरम. बाकी मी आज आहे ना कॉफी काही बनवलेली नाही आहे. बघू पोरं आल्याच्या नंतर बनवत्याल तर बनवत्याल, नाहीतर मी तर काय आज नाही वाटत कॉफी प्यावं म्हणून, मनच व्हाय नाही कॉफीचं. तर चला, अशा प्रकारे हे बघा स्वयंपाक झालेला आहे. बाकी भेटू आपण जेवताना. शुभरात्री सर्वांना. चला या मस्तपैकी जेवण करायला. आजची थाळी आहे आपली मस्त सुखी वांग्याची भाजी, दही आणि घी लावून रोटी. कसं वाटलं जेवण? हे का? आहे का दही आणि हे आणि मंदिरात पण ठेवले. हां, मंदिराचं पण झालेलं आहे आपलं. मंदिरचे पण छान झालं आहे सगळं, ज्योतबत्ती. आणि रिशूचं ताट पण आहे इथंच. हे बघा, वांग्याची सुखी भाजी. मस्त अशा घी लावून रोट्या. आणि ये जेवायला बघा. आणि हे तर दोघं पण उघडी बसल्यात हा आता. आता ह्यांना उघडच दाखवणार आहे मी. हो का?
नाही.
<laughs> ये जेवाय बोलो.
ये जेवायला सगळेजण.
हा का?
आहे.
<laughs> नाही, जास्त नाही दाखवत, पण बसल्यात दोघंचे असं दाखवायला तुम्हाला दाखवते. तर ह्या कसं चाललेलं आहे मस्तपैकी जेवण दोघांचं सुद्धा. आणि या सगळ्यांनी जेवायला. आता मी पण वाढून घेणार आहे बरं का. मी पण वाढून घेते हो आता. तर चला, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओला. कसं लागते?
एकच नंबर बनली.
एकच नंबर बनली. तू पण
या जेवायला सगळेजण.
सांग.
एक नंबर.
काय टी शर्ट का घालत नाहीत रे तुम्ही?
या जेवायला सगळेजण.
गरमी.
गरमी, हा गरमी लई आहे, खरंच गरमी लई आहे बरं का. तर या सगळ्यांनी जेवायला. आणि कसं वाटलं आपलं वांग्याची भाजी ते पण सांगा बरं का. आणि घ्या सगळ्यांनी काळजी.